यवतमाळातील घाटंजीमध्ये कान्होबा टेकडीवर स्थित असलेल्या शेवंताबाई झित्रजी डंभे निराधार वृद्धाश्रमाला घाटंजी भाजपा महिला आघाडीने भेट देऊन वृद्धांना ब्लँकेट वाटप केलं. भाजपाच्या घाटंजी महिला शहराध्यक्ष साधना माडुरवार यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी महिला आघाडीच्या लता ठाकरे, अर्चना पुरणकर, सपना टापरे, माधुरी काळे, संगीता पडलवार आणि वनी कोशेट्टीवार ह्या उपस्थित होत्या.
माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी यांची निवड झालेली आहे आणि आमचे आवडते राजूभाऊ तोडसाम हे आमदारपदी यांची निवड झालेली आहे. आणि आम्ही सर्व महिलांनी ठरवलं की आपल्याला हा आनंद उत्सव करायचा आहे, तर मग हा कुठे करायचा आणि आपल्या आईवडिलांसारखे जे आहे तिथे जाऊन आपल्याला हा आनंद उत्सव करायचा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे वृद्धाश्रम निवडलेला आहे. आणि इथे जेव्हा आम्ही आलो तेव्हा त्यांच्यासोबत विचाराची देवाणघेवाण केली, तेव्हा त्यांना अतिशय आनंद झाला.